राज्यात त्रिभाषा सूत्र राबवणार असून अमराठी भाषिकांना मराठीसाठी प्रोत्साहन देण्यात आलं आहे. आकाशवाणीमध्ये मराठी अधिकारी नेमले जाणार असून मराठी भाषा संवर्धनावर विशेष भर देण्यात आला आहे. राज्याबाहेरील विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिक्षण विभाग करणार असून त्यामुळे मराठी शिकणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. यासाठी 25 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कार्यवाही करणार आहे. देशातील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.